सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवार या दिवशी माळीपरगा येथे शिवाजीनगर तांडा आजर क्रमांक एक येथे तिरुपती बाबुराव पवार आणि त्यांचा मुलगा नामदेव तिरुपती पवार हे तळ्यामध्ये बैल धुवायसाठी गेले व तसेच बैल मध्ये गेल्यानं मुलगामध्ये अगोदर गेल्यामुळं वडील त्यांचे मुलाला काढायसाठी मध्ये तळ्यात गेल्यानं दोघाचा बुडून मृत्यू झालेला आहे